Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कोणत्या तरी अज्ञात कारणावरून वृद्ध पती पत्नीचा निर्दयीपणे खून केला. पतीच्या मानेत लोखंडी खोटी ठोकून वायरने बांधून गच्चीवर झोपवले आणि पत्नीला जीवे ठार मारून तिचा मृतदेह जिन्याच्या खुंटीला अडकवला होता. ही घटना काल शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास पाचेगाव बुद्रुक तालुका सांगोला येथे उघडकीस आल्याने ग्रामस्थ हादरून गेले आहेत. भीमराव गणपती कुंभार वय पासष्ट आणि सुसाबाई भीमराव कुंभार वय पन्नास असे मृत पती पत्नीचे नावे आहेत. दरम्यान मृताच्या मुलास चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोन कांबळे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला असून पाचेगाव बुद्रुक येथे म्हसोबाची यात्रा सुरू आहे. डॉक्टर संजय बाबर हे त्यांच्या घराच्या गच्चीवर गेले असता त्यांना शेजारी राहणारे भीमराव कुंभार हे त्यांच्या गच्चीवर मृतावस्थेत पडल्याचे पाहिले, म्हणून त्यांनी गच्चीवरून खाली उतरून त्यांच्या खिडकीत डोकावले असता सुसाबाई कुंभार ह्या जिन्यावर खुंटीला अडकवलेल्या अवस्थेत दिसून आल्या. मृताच्या दोन मुलांपैकी एक मुलगा सोने चांदीच्या दुकानात कामासाठी बेंगलोरला असून दुसरा मुलगा समाधान हा गावातच वडिलांच्या घरापासून थोड्या अंतरावर त्यांच्यापासून विभक्त राहत होता. रात्री उशिरा कुंभार पती पत्नीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिले. मात्र रात्री उशिरापर्यंत घटनेबाबत पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला नव्हता.
Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.